उपविभागीय अधिकारी कार्यालय पाटण, तहसील कार्यालय पाटण यांच्या वतीने ढेबेवाडी येथील विद्यालयात दाखल्यांचे वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानांतर्गत शासकीय दाखले वाटपाचा कार्यक्रम नुकताच ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय संपन्न झाला. यावेळी ढेबेवाडीच्या मंडल मंडलाधिकारी सो एम एम कुलकर्णी व प्राचार्य एम एस पाटील यांनी मार्गदर्शन केले.
त्याचं नाव आहे सेवा पंधरवडा, जो आपण सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत या कार्यकाळात साजरा करणार आहोत. सेवा पंधरवडा हे करण्यामागचा एकमेव शासनाचा उद्देश असा आहे की महसूल विभाग हा तळागाळापर्यंत पोहोचलेला विभाग आहे. अगदी शेतकऱ्याच्या सातबारापासून ते तुमच्या दाखल्यांपर्यंत तुमच्या आयुष्यात प्रत्येक घटकाला महसूल विभाग स्पर्श करतो. लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण इथं करतोय आणि गतिमान प्रशासन आणि पारदर्शक प्रशासन या पद्धतीनं या प्रशासनाला आपल्याला जास्तीत जास्त विकसित करायचं आहे आणि यासाठी शासनानं हा सेवा पंधरवडा हा आपल्याला आयोजित केलेला आहे. आपण गेल्या वेळेस मार्च महिन्यामध्ये अशा इथे आमचे जे ग्राम महसूल अधिकारी आहेत हे तुम्हाला लागणारे जे दैनंदिन दाखले आहेत त्या दाखल्यांचं वितरण तुम्हाला करणार आहे. आमच्याकडे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मिळतो, रहिवाशाचा दाखला मिळतो, डोंगरीचा दाखला मिळतो. याबरोबर जर तुम्ही नॉन क्रिमिनल काढत असाल तर त्या पद्धतीचे दाखलेही आमच्याकडे मिळतात, जातीचे दाखलेही आम्ही देतो. त्यामुळे ज्याला जी गरज आहे ते दाखले कमी वेळात रास्त किमतीत मुलांपर्यंत पोहोचवावे आणि प्रशासनाला आणखीन गतिमान करावं हा उद्देश ठेवून आपण हे दाखले वितरित करणार आहोत.
योजना ह्या आपल्या विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचत आहेत. त्यातील ही महत्वाची जी योजना आहे तो हा योजनेचा सप्ताह सेवा पंधरवडा या नावाने जाहीर केलेला आहे आणि या पंधरवड्याचा आपण सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे.
यावेळी कुटरे येथील मंडल अधिकारी नागेश निकम तसेच गुडे, ढेबेवाडी, संदूर येथील ग्राम महसूल अधिकारी एस एम थोरात, दिगंबर संगपाळ, विशाल पाटील तसेच महसूल सेवक सोमनाथ पाटील, त्याचप्रमाणे ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक Dr.DADARAM SALUNKHE यांनी केले, तर आभार प्राध्यापक अनिल घोरपडे सर यांनी मानले. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.